नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. या प्रसंगी आज आपण दुसऱ्यांदा बोलतो आहोत. राज्याच्या राजकारणामध्ये आज एक आणखीन एक आकस्मिक घटना समोर आली, ती म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना जी उमेदवारी दिली गेली ती उमेदवारी दिली जायला ना नको होती. बहिणीच्या विरोधामध्ये उमेदवार देणं माझी चूक होती, अशी चूक आज त्यांनी मान्य केलेली आहे. सुनील तटकरेंनी या विधानाचं स्वागत केलं. अमोल मिटकरींनी देखील या विधानाचं स्वागत केलं. पक्ष म्हणून स्वागत ठीक आहे आणि बदलत्या राजकारणामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्या बदलत्या राजकारणाचा आपण जर सारांश लक्षात घेतला तर सुप्रिया सुळे विरुद्ध सु सुनेत्रा पवार ही लढत संपूर्ण देशामध्ये गाजली. बारामतीमध्ये भारतीय जनता पार्टी विजय मिळवणार असं एक दीड वर्षापासूनच सांगितलं जात होतं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांना त्या ठिकाणी काही वेळेला भेटी देण्याचं एक व्यूहरचना भारतीय जनता पार्टीनं लावली होती आणि त्याचाच पुढचा भाग म्हणून शरद पवारपासून अजित पवार वेगळं होणं आणि त्याच्या पुढचा भाग म्हणून सुप्रिया सुळेला आव्हान देताना सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं. मित्रांनो, राजकारणाचा हा खूप वेगळा आयाम म्हणून आपण या घटनेकडे पाहतो. काही लोक याला शरद पवारांची रणनीती देखील म्हणतात की पवारांनीच हे घडवून आणलं, परंतु अजित पवारांची महत्त्वाकांक्षा आणि शरद पवारांचा दूरदृष्टीपणा याचा मेळ बसला नाही आणि शेवटी पवारांचं घर घर फुटलं गेलं आणि सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यावी लागली. पार्थ पवारांचा यापूर्वी मावळमध्ये झालेला पराभव हा देखील पवार घराण्याच्या राजकारणाचा एक टर्निंग पॉईंट म्हणता येईल आणि त्यानंतर सुनेत्रा पवारांचा पराभव हा अजित पवारांनी मान्य केल्यामुळं शरद पवारांची या ठिकाणी सरशी सिद्ध झालेली आहे आणि अजित पवारांना पुढचं भवितव्य लक्षात घेऊन त्यांनी हे विधान केलेलं आहे. खूप मोकळेपणाने जरी केलेलं असलं तरी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पुन्हा वातावरण सुरळीत व्हावं असा हेतू दादांचा यामागे आहे.
या विधानानंतर शरद पवार स्वतः याविषयी काय बोलतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सुप्रिया सुळेंनी आज या संदर्भात बोलताना आपण या प्रकारचं वृत्त पाहिलं नसल्याचं बोलून जास्तीचं बोलणं टाळलेलं आहे. परंतु या विषयावर शरद पवार निश्चित काही ना काही बोलतील आणि ते काय बोलतील याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता या सगळ्या दादांच्या म्हणजे विधानाला खूप महत्त्व फारसं नाही, तरी परंतु पवार घराण्यामधला जो राजकीय कलह निर्माण झालेला आहे त्याला शांत करण्यासाठी हे विधान खूप महत्त्वाचं आहे. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये याच्यानंतर पुतण्याच्या विरोधात चुलता अशीच लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी युगेंद्र पवारांना उमेदवारी मिळेल असे वाटतंय. बघूयात युगेंद्र पवार वर्सेस अजित पवार ही लढा कसा होतो, किती मतांनी दादा आता जिंकून येतात की दादांना पण मुला आणि पत्नी नंतर पराभव सहन करावा लागणार आहे, हे विधानसभेचा रणसंग्राम संपल्यानंतरच लक्षात येईल. नमस्कार.